नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायचे आहेत बट्ट्या. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. तर मी ह्या चमच्याने 4 चमचे गव्हाचे पीठ घेणार आहे. तर 1 चमचा इथे घेतलेला आहे, परत 3 चमचे घेणार आहे, 2, 3 आणि हा 4. 1 चमच रवा घेतलेला आहे, जाड रवा आहे हा. बेसन पीठ घेतलेला आहे अर्धा चमच, छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, सोडा घेतलेला आहे थोडासा, चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे, तर हे तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पीठ आपण मिक्स करून घेऊया, या पद्धतीने मिक्स करायचं आहे. छान एकजीव झालं पाहिजे सगळं. छान हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. घट्ट गोळा करायचा आहे आपल्याला, तर एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. यामध्ये तुम्ही बारीक रवासुद्धा वापरू शकता. 4 चमचे पीठ घेतलेलं आहे मी आणि 1 चमचा रवा घेतलेला आहे आणि अर्धा चमच बेसन पीठ घेतलेलं आहे. वाटणेसुद्धा घेऊ शकता तुम्ही, तसं काही प्रमाण नसतं यामध्ये, तसंही घेऊ शकतो आपण अंदाजेप्रमाणे. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं. तर इथे बट्टीचं पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि ह्याच पद्धतीने आपल्याला मळायचं आहे पीठ. जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्टही करायचं नाही. तर आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. तर वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे मी, तर तेल असं बोटाला लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि असे गोळे करून घ्यायचे आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडासा पिठाचा गोळा घालायचा आहे. ह्या पद्धतीने गोळा घालायचा आहे आपल्याला आणि याला पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने असं पॅक करून घ्यायचं आहे.
आणि असेच आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे ह्या पद्धतीने. तर सर्व गोळे तयार करून घेते मी असे. तर ह्या पद्धतीने मी असे गोळे करून घेतलेले आहेत आणि हे 11 झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही, छोटे मोठे केलेले आहेत मी, जास्त मोठेही नाही केलेले आहेत, मीडियम साईजचे केलेले आहेत. गॅसवर इडली पात्र ठेवलेलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर पाणी घालूया आपण. तर पहिल्या प्लेटच्या खाली जेवढं पाणी बसेल तेवढं पाणी घालायचं आहे. तर तेवढं पाणी घातलेलं आहे मी. आता आपल्याला या प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. तर तेल लावून घेऊया आपण. ह्या पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे प्लेटला. तर चारही बाजूने मी तेल लावून घेत आहे. परत या दुसऱ्या प्लेटला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर याला सुद्धा तेल लावून घेत आहे मी. ह्या पद्धतीने सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. पहिल्या प्लेटला आपण जसं लावलं त्याच पद्धतीने तेल लावायचं आहे आपल्याला. तर दोन्ही प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्या पिठाच्या गोळ्याला सुद्धा थोडं थोडं तेल लावून घेऊया आणि यामध्ये आपल्याला हे प्लेटमध्ये ठेवायचे आहे ह्या पद्धतीने. तर खूप मोठी मोठी साईज होती या पिठांच्या गोळ्यांची, जेवढी आहे तेवढी राहत नाही. तर 4 ठेवते मी, 4 किंवा 2 ठेवले तरी चालतात. तर या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. असं तेल लावायचं आणि असं प्लेटमध्ये ठेवायचे आहे. तर पाणी गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपण पहिली प्लेट ठेवणार आहोत. सर्वात खाली जी प्लेट असते का ती प्लेट घेतलेली आहे मी. आणि त्याचबरोबर आता आपण ही 2 नंबरची प्लेट घेतलेली आहे मी. तर ही 2 नंबरची प्लेट ठेवणार आहोत. आता यावर आपल्याला ठेवायचं आहे झाकण आणि 25 ते 30 मिनिटासाठी आपल्याला मीडियम गॅसवर हे शिजू द्यायचे आहेत. तर 25 मिनिटांनंतर आपण बघूया. आता जे राहिलेले ते 3 जे गोळे आहेत ते मी गरम पाण्यामध्ये उकळून घेणार आहे. पहिले आपल्याला पाण्याला चांगली उकळी द्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे शिजून घ्यायचे आहे. तर हे शिजून घेते मी आणि शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर 25 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया. तर झाकण काढते मी. तर बघू शकता साईज डबल झालेली आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत चाकू आणि बघूया क्लीन निघतो किंवा नाही ते. तर चाकू एकदम क्लीन निघालेला आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम करायची आहे बंद आणि थंड झाल्यावर आता मी हे काढून घेणार आहे. तर इकडे पातल्यामध्ये सुद्धा शिजत आहे. तर हे आणखी 5 ते 10 मिनटं मी शिजून घेणार आहे. अजूनही गरमच आहे. तर बघू आपण हे निघतात किंवा नाही आपले हे गोळे बट्ट्याचे. तर बघू शकता छान खाली चिटकलेले नाही अजिबात, म्हणजेच आपले हे गोळे व्यवस्थित शिजलेले आहेत. तर थोडं थंड झाल्यावर मी काढून घेणार आहे.
तर थोडं थंड झालेलं आहे, आता आपण हे काढून घेऊया. बघू शकता सहज निघतात हाताने, खूप छान झालेले आहेत. हा पण आता आपल्याला ही प्लेट काढून घ्यायची आहे. तर प्लेट काढून घेते मी. तर वरची प्लेट काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे पण गोळे काढून घ्यायचे आहेत. तर हे काढून घेते मी. तर काढून घेऊया आपण हे. चाकूने मी थोडं हे करून घेतलेलं त्याला. हे पण छान झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त झालेले आहेत. तर हे सर्व आपलं काढून झालेले आहेत. तर हे पाण्यामध्ये आपण शिजवलेले गोळे हे पण छान शिजलेले आहेत आणि मस्त एकदम फुगलेले आहेत. आता आपल्याला हे पण बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर हे पण मी बाहेर काढून घेते. तर बघू शकता खूप छान झालेले आहेत हे पण. तर बघू शकता खूप सुंदर झालेले आहेत. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला याच्या बट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत हे गोळे. तर हे गोळे पूर्णपणे थंड झालेले आहेत, बघू शकता. आता आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. तर कट करून घेते मी. तर तुम्हाला कोणते आवडले, इडली पात्रामधले आवडले किंवा हे पातेल्यामध्ये पाण्यात उकडलेले होते आपण ते आवडले, तर ते कमेंट करून सांगा मला. तर आता आपण हे कट करून घेऊया. ह्या पद्धतीने आपल्याला कट करायचे आहे. सहज कट होतात ते. तर सर्व कट करून घेते मी या पद्धतीने. तर हे असे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर कट करून घेते मी. तर इथे सर्व आपल्या बट्ट्या कट करून झालेल्या आहेत आणि ह्या पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत मी. तर आता आपण तळायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला बट्ट्या सोडायच्या आहेत. तर बट्ट्या टाकून घेऊया आपण. गॅसची फ्लेम मिडियम आहे, जेवढ्या बसेल तेवढ्या टाकत आहे मी. मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर 9-10 बट्ट्या टाकून घेतलेल्या आहे आणि गॅसची फ्लेम मिडियमच आहे, तर मीडियम गॅसवरच आपल्याला करायचं आहे. तर थोडा कलर चेंज होऊ देऊ आपण आणि नंतर उलटपालट करून घेणार आहोत. तर आता आपण पलटी करून घेऊया बट्ट्या. थोडासा कलर चेंज झालेला आहे, काहीतरी अगदी किंचित. ह्या पद्धतीने फिरवून घ्यायचे आहे आपल्याला, खालीवर करायचे आहे अशा दोन्ही साईडने चांगल्या खमंग होऊ द्यायचे आपल्याला. तर या सर्व बट्ट्या पलटी करून घेतलेल्या आहेत मी आणि छान मस्त कलर द्यायचा आपल्याला. बघू शकता मस्त असे लेयर सुटत आहे बट्ट्यांचे.
तर आपल्या बट्टींना छान कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण ह्या काढून घेऊया आणि ह्याच पद्धतीने मी सर्व तळून घेणार आहे. ह्या मोठ्या झारीमध्ये काढून घेते या सर्व. तर ह्याच पद्धतीने आता मी सर्व तळून घेणार आहे. बघू शकता मस्त लाल कलर आलेला आहे, ब्राऊन एकदम. तर इथे सर्व आपल्या बट्ट्या रेडी झालेल्या आहेत तळून आणि खूप छान झालेल्या आहेत, एकदम सॉफ्ट आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशा झाल्या ते मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर तुम्हाला मी बट्टी तोडून दाखवते, बघू शकता खूप छान झालेले आहेत, एकदम सॉफ्ट. तर तुम्ही पण नक्की करून बघा ह्या पद्धतीने.